नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या खोल चर्चा या चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्याची अंतिम तारीख वाढवण्यात आलेली आहे. ज्या महिलांनी अद्यापही अर्ज केलेला नाही किंवा ज्यांचा अर्ज नाकारण्यात आलेला आहे अशा सर्व महिला आता तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज करू शकतात. महाराष्ट्र सरकारने माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्याची अंतिम तारीख वाढवलेली आहे. या योजनेअंतर्गत पहिल्या दोन महिन्यांचा तीन हजार रुपयांचा हप्ता थेट डीबीटीद्वारे अनेक महिलांच्या बँक खात्यांवर पाठवला आहे. एकोणतीस ऑगस्ट रोजी पन्नास लाख महिलांच्या बँक खात्यावर पहिला हप्ता पाठवण्यात आला आहे. लाडकी बहीण योजनेसाठी तुम्ही अद्यापही अर्ज केला नसेल तर लवकरच अर्ज करा. तुम्ही नारी शक्ती ॲप्लिकेशन आणि योजनेच्या अधिकृत वेबसाईटद्वारे घर बसल्या ऑनलाईन अर्ज करू शकतात. आता माझी लाडकी बहीण योजनेची शेवटची तारीख का बरं वाढवली हा प्रश्न सगळ्यांनाच पडलेला आहे. तर बघा, राज्यातील गरीब आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांना सक्षम आणि स्वावलंबी करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने माझी लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना सरकारकडून दरमहा पंधराशे रुपयांची आर्थिक मदत मिळेल. या योजनेअंतर्गत चौदा ऑगस्ट रोजी एक कोटी चाळीस लाखांहून अधिक महिलांच्या बँक खात्यांवर तीन हजार रुपयांचा पहिला हप्ता पाठवण्यात आला आहे. दुसऱ्या टप्प्यात तीन हजार रुपयांचा पहिला हप्ता एकोणतीस ऑगस्ट रोजी पन्नास लाखांहून अधिक महिलांच्या बँक खात्यांवर पाठवण्यात आलेला आहे. अजूनही सत्तावीस लाखांहून अधिक महिला आहेत ज्यांचे अर्ज मंजूर झालेले असले तरीही अद्याप महिलांच्या बँक खात्यात रक्कम जमा झालेली नाही. सर्व महिलांना प्रथम त्यांच्या बँक खात्याशी आधार कार्ड लिंक करावे लागेल. यानंतर पंधरा सप्टेंबरपर्यंत या सर्व महिलांच्या बँक खात्यात तीन महिन्यांचा हप्ता हा एकाच वेळी जमा होणार आहे. दरम्यान राज्यातील अनेक महिला या योजनेसाठी अद्यापही अर्ज करू शकलेल्या नाही. त्यामुळेच आता सरकारने अर्जाची मुदत ही एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ऐवजी तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत केलेली आहे. अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या खोल चर्चा या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच शेजारचा बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.